महोदय.
असलम शेख, असलम शेख.
हॅलो सर, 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 मी याव नाही. संजय देरकर.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. आहे, आहेत, आहेत.
माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या माध्यमातून अत्यंत गंभीर असा जिव्हाळ्याचा मुद्दा या सभागृहासमोर मांडत आहोत.
घेणार आहे.
वणी तालुक्यातील जिल्हा यवतमाळ लालपुलिया परिसरातील मेघदूत कॉलनी शेजारी मोठ्या प्रमाणात कोळसा डेपो आहे, त्या परिसरात कार्यरत आहेत. माझ्या मुख्य समस्या आहे प्रदूषणाचा मोठा प्रश्न.
यांचे घेतलेत का?
या कोळसा डेपोमुळे परिसरात प्रचंड प्रमाणात धूळ व प्रदूषण पसरत आहे. त्यामुळे स्थानिक रहिवाशांना श्वासोच्छवासाचा विकार, चर्मरोग, डोळ्याचे आजार होत आहे. त्या ठिकाणी वाहतुकीचा बे बेजबाबदारपणा कारभार आहे. डेपो शेजारी मोठ्या प्रमाणावर ट्रक उभे राहतात, त्यामुळे वाहतुकीची कोंडी निर्माण होते. कोळसा वाहतुकीमुळे अपघात वाढले आहेत, ज्यात निष्पाप लोकांचा मृत्यू झाला आहे. कायदा व्यवस्थेत धोका, बाहेर राज्यातील गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक या ठिकाणी कायम करत करत असल्याचे निदर्शनास आले आहे. त्यामुळे कायदा व्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. या ठिकाणी परवानग्याबाबत प्रश्नचिन्ह आहे. या डेपोधारकाकडे कोणकोणत्या शासकीय विभागाकडून परवानग्या घेतल्या आहेत?
वरुण देसाई,
पर्यावरण प्रदूषण नियंत्रण मंडळ, खनिज विभाग, ग्रामपंचायत, नगरपालिका, वाहतूक विभाग सर्व संबंधित यंत्रणाकडून परवानगी घेतली आहे का?
वरुण देसाई का सरदेसाई?
शासन यंत्रणेचे या ठिकाणी दुर्लक्ष. आजपर्यंत खनिज विभागाकडून कुठलीही तपासणी अथवा कारवाई न झाल्यामुळे डेपोधारकाची मजुरी वाढली आहे. माझं मागणी आहे की माननीय अध्यक्ष महोदय, शासनाने तातडीने चौकशी समिती गठीत करावी. सदर डेपोधारकाकडून प्रदूषण नियंत्रण नियमाचे पालन होते का हे तपासावे. जर कोणत्याही नियमभंग आढळल्यास त्या कोळसा डेपोवर संबंधित अधिकाऱ्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. परिसरातील नागरिकांच्या आरोग्यास धोका दूर करण्यासाठी तात्काळ उपाययोजना केल्या जातील. शेवटी माझा आग्रह आहे शासनाला की हा केवळ पर्यावरणाचा किंवा वाहतुकीचा प्रश्न नाही, हा मानवी आरोग्याचा आणि मूलभूत हक्काचा प्रश्न आहे. म्हणून शासनाने या विषयाची गंभीर दखल घेऊन कारवाईची ठोस पावले उचलावी ही माझी अपेक्षा आहे. धन्यवाद.